यावर्षी मान्सून पूर्व व मान्सूनच्या पावसाने चांगली हजेरी लावल्याने मायणी तलावाच्या पूर्वेकडील भागातील गावांमधून तलावात पाणी येत आहे. यामुळे यावर्षी हा तलाव ऑगस्ट महिन्यातच भरून वाहू लागल्याने परिसरातील शेतकरी व पर्यटकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्याचबरोबर पक्षी अभ्यासक व निसर्गमित्रांची पावले या तलावाकडे वळणार आहेत. हिवरवाडी, कान्हरवाडी, पडळ, ढोकळवाडी आणि कानकात्रे या परिसरात रविवारी रात्री जोरदार पाऊस झाल्याने कानकात्रे तलाव भरून वाहू लागला. या तलावातील पाणी थेट मायणीतील ब्रिटिशकालीन तलावात येऊ लागले. त्यामुळे मायणी तलावही सोमवारी पहाटे ओसंडून वाहू लागला. या तलावात काही दिवस टेंभू योजनेचेही पाणी सोडण्यात आले होते. तलावाच्या पूर्व भागातील कलेढोण, पाचवड, विखळे, भिकवडी भिकवडी परिसरातही थोडाफार पाऊस झाल्याने तलावात पाणी येते. मायणी तलावाच्या तटभिंतीवरून पाणी ओसंडून वाहत आहे. मायणी तलाव ओसंडून वाहू लागल्याने तलावावर असलेली चांद नदी वाहू लागली आहे. मायणी तलावाला लागून असलेल्या पक्षी अभयस्थानास पक्षी संवर्धनाचा दर्जा मिळाला आहे.
महाराष्ट्राच्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने टेंभू योजनेचे पाण्याचे वाटप जे केले होतं, त्या पाण्याच्या वाटपामध्ये सातारा जिल्ह्याला फार मोठा धोका दिलेला होता. बावीस टीएमसीच्या या पाणी योजनेमधून सातारा जिल्ह्याला केवळ पॉईंट वन टीएमसी पाणी, तेही कराड तालुक्याला हे वाटलेलं होतं. खटाव माणच्या वाट्याला शून्य पाणी दिलेलं होतं. या विरुद्ध मी पहिल्यांदा विनंती अर्ज कमिटी, त्यानंतर हायकोर्ट आणि त्यानंतर जलसंपत्ती नियमन प्राधिकरण या ठिकाणी अपील दाखल केलं आणि पहिल्यांदा मायणी धरणामध्ये पाण्याचा निर्णय करायला या शासनाला भाग पाडलं. आणि त्यानंतर स दोन हजार अठरा साली या पाण्याला मायणी धरणात सोडण्यासाठी तत्कालीन युती सरकारनं मान्यता दिली. यामध्ये चंद्रकांतदादा पाटील असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, आदरणीय गिरीशजी महाजन असतील, यांनी फार मोठं मदत मला त्यावेळी केली. आणि ह्या या योजनेला जल जलसंपदा विभागातून पैसे देता येत नव्हते, तर मदत पुनर्वसन खात्यातून दहा कोटी रुपये देऊन मायणी धरणामध्ये सोळा गावांसाठी पाणी हे आपण आणलं. आणि दोन हजार वीस सालापासून मायणी धरण हे दो वर्षातून दोन वेळा त्या टेंभूच्या पाण्यानं आपण भरतोय आणि मायणी परिसरातील सोळा गावांना या पाण्याचा फार मोठा फायदा झाला.
पहिल्यांदा मायणी हे टँकर पॉईंट म्हणून प्रसिद्ध झाले. यापूर्वी मायणीला टँकर द्यावे लागत होते, परंतु गेले दोन वर्षापासून मायणी धरणातून आजूबाजूच्या गावांना टँकरने पाणी पुरवठा करावा करता आला. हा अतिशय एक चांगला योग मायणी धरणाने साधला. याबद्दल मी तत्कालीन महाराष्ट्र शासन यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
म- मायणी ब्रिटिशकालीन अ, तलावा धरण हे जरी आज जरी पावसाच्या पाण्यानं पूर्ण क्षमतेने जरी वाहत असलं तरी दोन हजार एकवीस साली म, खटाव तालुक्याचे माजी आमदार डॉक्टर येळावकर भाजपा यांनी दोन हजार एकवीस साली टप्पा क- टेंभू टप्पा क्रमांक तीनमधून या तलावातून अ, पाणी न येणारं पाणी, कधी न येणारं पाणी डॉक्टर साहेबांनी त्यावेळी प्रयत्न करून पाणी आणलं आणि त्यावेळेला ह्या परिसरामध्ये अतिशय दुष्काळ परिस्थिती होती. ह्या दुष्काळी परिस्थितीमध्ये ते पाणी आलं आणि ह्या अ, भागाला खऱ्या अर्थानं संजीवनी मिळाली आणि ह्या भागातले शेतकरी खऱ्या अर्थानं त्यावेळेला अ, पिण्याचे पाणी असेल, शेती पाण्याचा प्रश्न असेल, जनावरांच्या पाण्याचा प्रश्न असेल, हा भागाचा पाणी लोकांचा प्रश्न मिटला आणि त्या डॉक्टर साहेब येळावकरच्या माध्यमातून मिटल्यामुळं सर्व शेतकऱ्यांना आर्थिक सुबत्ता आणि अ, अ, यांची अ, आर्थिक प्रगती चांगल्या अर्थानं झाली आणि खऱ्या अर्थानं दुष्काळाचा कलंक या मायणी परिसर, मायणी भागातील पुसला गेला. याचं सर्व श्रेय आपल्या तालुक्याचे माजी आमदार डॉक्टर साहेबांना जातं.